नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. काल परवापासून शाळांचे प्रवेश झालेले आहेत. शाळा ज्या महिना दोन महिने बंद होत्या त्या परत किलबिलत आहेत मुलांच्या गोड आवाजांनी, आणि परत एकदा ते शैक्षणिक सत्र सुरू झालेलं आहे. आणि ह्याच्यावर जी चर्चा येते आहे, योगायोगानं दोन दिवसापूर्वी जेव्हा आम्ही वारीला सरकारी अनुदान नको अशी भूमिका घेतली होती, मग एकानं प्रश्न केला की साहित्य संमेलनाला कसं काय देता? आम्ही त्याच्यावरती पण स्पष्ट भूमिका घेतली की साहित्य संमेलनाला अनुदान नको. आणि आता तिसरा जो मुद्दा आहे सरकार. मी पहिल्यांदा स्पष्टपणे तुमच्यासमोर हा विषय ठेवतो, उगाच गोंधळ नको. सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे. हे जे आम्ही सांगतोय ते प्रत्येक ठिकाणी लागू आहे, शिक्षण क्षेत्रातही लागू आहे. शिक्षण क्षेत्राचं तर वास्तव सगळ्यात भयानक आहे. सगळ्यात जास्त सरकारी अनुदानानं, सरकारी हस्तक्षेपानं ज्याचं जे क्षेत्र बर्बाद करून टाकलेले ते म्हणजे शिक्षण क्षेत्र आहे. अगदी राईट टू एज्युकेशनच्या नावाखाली म्हणून सहा पासून ते चौदा वर्ष वयोगटाच्या मुलांना सक्तीचे आणि मोफत शिक्षण नावाची नौटंकी आपण केली, त्याच्यासाठी कायदा पास केला. यू पी ए टू काळातली ही गोष्ट आहे. आणि ह्याच्यातून फक्त एकच घडलं, प्रत्यक्ष सक्तीचं शिक्षण, मोफत शिक्षण, दर्जा फिर्जा राहिला बाजूला, फक्त शिक्षकांचे पगार निघायला लागले. आजही परिस्थिती अशी आहे की एकूण शैक्षणिक बजेटमधलं त्र्याण्णव चौऱ्याण्णव टक्के इतका हिस्सा हा फक्त या मास्तरांच्या पगारावरती खर्च होतो, की हे सगळे मास्तर पगारखोर झालेले आहेत, हा आरोप मी पहिल्यांदा करतो. ह्या सगळ्यांना जे वाटतं ना की सरकारी शिक्षण सरकारी शिक्षण ह्याच्यातून जर काही खरंच किमान दर्जेदार इतक्या वर्षात निष्पन्न झालं असतं तरीही आम्ही टीका केली नसती, सगळं सहन केलं असतं. आज परिस्थिती अशी आहे की ज्या ज्या सगळ्या सरकारी अनुदानित शाळा आहेत त्या स्वतः सरकारने काढलेल्या असो, स्थानिक स्वराज्य संस्थांनी काढलेल्या असो किंवा चालवलेल्या असो, किंवा संस्थांनी काढल्या चालवल्या आणि त्यांना तो मोह पडला आणि त्यांनी सरकारी अनुदान सुरू केलं त्या असो, जिथे जिथे शंभर टक्के अनुदानित शाळा आहेत, जिथे जिथे मास्तरांचे पगार सातव्या वेतन आयोगाप्रमाणे होतात, ज्या ज्या ठिकाणी सरकारचं कुठल्या ना कुठल्या तरी पद्धतीचा हस्तक्षेप आहे त्या त्या ठिकाणी शिक्षणाचं वाटोळच झालेलं आहे. याचा मी तुम्हाला अतिशय साधा पुरावा देतो. सगळ्यांना शिक्षण मोफत मिळालं पाहिजे, राईट टू एज्युकेशन वगैरे सगळे बडबड करणाऱ्यांची तुम्ही फक्त पोरं कुठं शिकतात हे तपासून पहा. मग ते सरकारी अधिकारी असो, हे सगळे लोकप्रतिनिधी असो, त्यांचं समर्थन करणारे तथाकथित सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, विचारवंत असो, हे सगळे चारीच्या चारी घटक तुम्ही तपासा. कोणीही आत्ता सुरू झालेले प्रवेश शाळेचे आणि वर्तमानपत्रात लेख सुरू होता शिक्षणाच्या बाबतीमध्ये, तर तो जो लेखक असतो त्याचा ईमेल I D किंवा मोबाईल नंबर सापडला की पहिलं काम तुम्ही करत जा की ह्याचे पोरं कुठे शिकलेले आहेत. तुम्हाला आढळेल की हे बदमाश यांचं दुटप्पीपणा हा आहे की यांचे सगळे पोरं बाळ हे स्वतः या व्यवस्थेचं समर्थन करतात, त्या व्यवस्थेमध्ये शिकवत नाहीत. कारण की ह्यांना माहिती आहे की ती व्यवस्था पूर्णपणे कुजलेली आहे, ती व्यवस्था पूर्णपणे बुडालेली, ती फक्त पगारखोर मास्तरांच्यासाठी चालू आहे. अजून एक भंपकपणा आपल्याकडे केला होता की ज्या स्वयं काय म्हणता येईल त्याला की स्वतःहून चालणाऱ्या ज्या सगळ्या संस्था आहेत, सेल्फ फंडिंग, त्या सगळ्या संस्थांमध्ये सुद्धा पंचवीस टक्के जागा या सरकारच्या ह्याच्यासाठी राखून ठेवायच्या, की ह्याच्या इतका तर भंकसपणा दुसरा नाहीये. स्वतः सरकारने ज्या पूर्णपणे शाळा काढल्या त्यांची बर्बाद होऊन गेल्या, संस्थांनी शाळा काढल्या, स्वतःच्या जमिनी केल्या, देणग्या गोळा केल्या, इमारती गोळा केल्या, त्या संस्थांना तुम्ही अनुदान देऊन पूर्णपणे बाटवून टाकलं. आता उरलेले ज्या स्वतः खाजगी पद्धतीने स्वतःच्या जागा घेऊन स्वतःच्या इमारती बांधून लोकांकडून पैसे घेऊन चालवणाऱ्या संस्था आहेत त्यांना सुद्धा पंचवीस टक्के प्रवेश तुम्ही देणार. आणि पुढचं ऐका आता, हे जे सगळे भंपक आहेत ना, हे याचं उत्तर देत नाहीत. मला त्या खाजगी शिक्षण संस्था चालवणाऱ्यांचे चांगली माहिती आहे व्यवस्थित. या सगळ्यांच्याकडं जे पंचवीस टक्क्याचे प्रवेश सरकारने करायला लावले तर ते पूर्ण झाले नाहीत, पहिले लक्षात घ्या. हे हे जे भंपक आहेत ना बाकीचे, जे सांगत होते की नाही नाही आणि गरीबाच्या मुलांना ही संधी नाही का वगैरे, सगळे नाटकं करून झालेत. त्यांना जी अपेक्षित फीस आहे जी सरकारने भरायला पाहिजे, हा म्हणजे ती खाजगी शाळा आहे तिथले पंचवीस टक्के प्रवेश आणि त्याची फीस सरकारने भरायला पाहिजे, ती पण सरकारने भरली नाही. आणि आता तर सरकारने हातच वरती केलेत की आम्ही फीस देऊ शकत नाही किंवा कोर्टामध्ये जावं लागतंय. आता ही सुद्धा या न्यायालयामध्ये खटला दाखल झाला आणि न्यायालयाने आदेश दिलेत की ह्यांचे इतकं जे शुल्क पेंडिंग आहे तुमच्याकडे ते तुम्ही द्या, पैसे द्या. म्हणजे लक्षात घ्या, लेकरू होईना सवत साईना अशी एक इरसाल म्हणे आपल्याकडं. तुमच्याकडं स्वतःकडं आज सरकारी जी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेमध्ये कागदोपत्री जितकी सगळी शिकण्यायोग्य मुलं आहेत त्या सगळ्यांची सोय होईल इतक्या सगळ्या वर्ग खोल्या बांधल्या, इतक्या सगळ्या मास्तरांची भरती केलेली आहे सरकारी शाळांमध्ये. आणि प्रत्यक्षामध्ये त्या शाळा ओस का पडलेल्या आहेत का त्या ठिकाणी दर्जेदार शिक्षण मिळत नाही म्हणून. आणि याचा सरळ साधा पुरावा म्हणजे बडबड करणारा कुठलाही नेता घ्या, कुठलाही सरकारी अधिकारी घ्या, कुठलाही लोकप्रतिनिधी घ्या, कुठलाही पत्रकार विचारवंत घ्या, कुठलाही या क्षेत्रावरती सरकारने काय करायला पाहिजे असे बुद्धीचे सगळे जे तारे तोडणारे असतात ना, त्या सगळ्यांचे पोरं त्यांचे नातवंड कुठे शिकतात तुम्ही तपासून पहा. साधी गोष्ट आहे, याच्याबद्दल काही फार मोठी चर्चा करायची गरज नाही. ज्या मास्तराला सातव्या वेतन आयोगाप्रमाणे पगार आहे तो मास्तर त्या गावामध्ये राहत का नाही?
कशासाठी तुम्ही त्या ठिकाणी त्यांना राहावं? फक्त शाळाच नाही तर त्या मुलांना जास्तीत जास्त शिक्षकाचा सहवास मिळावा या सगळ्या उद्देशाने तुम्ही जेव्हा पगार वाढ झाली होती किंवा जेव्हा पगार तुम्हाला सातव्या वेतनाप्रमाणे पाहिजे होते त्या सगळ्या वेळी ही मांडणी केल्या गेलेली होती. आज परिस्थिती अशी आहे की कुठल्याही छोट्या गावामध्ये ज्या ठिकाणी तो शिक्षक सातव्या वेतन आयोगाप्रमाणे जाडा व्यवस्थित भरपूर गले लठ्ठ पगार घेऊन शिकवतो तो तिथे राहत नाही. कारण काय तर त्याला तिथं राहायचं नाहीये, तिथं बाकीच्या सोयी नाहीयेत, पण पगार मात्र पाहिजे. आणि त्या शाळेमध्ये पोरं पण नाहीयेत. का नाही पोरं? जे सगळे ह्याची मागणी करतात त्या शा त्या तिथं जाऊन प्रत्यक्ष त्या पालकांना तुम्ही विचारा ना, तुमच्यासाठी फुकट शाळा आहे, तुमच्यासाठी त्या पोरांना ड्रेस आहेत, त्यांना काहीतरी दुपारचं जेवण द्या म्हणून सांगितले, त्यांच्यासाठी फुकट पुस्तकं आहेत, वाटेल त्या गोष्टी सगळी फुकटाफुकटी केल्याच्या नंतर सुद्धा असं का होतं की सरकारी शाळा ओस पडलेल्या आहेत? याला कोण जबाबदार आहे? अरे फक्त ही शाळापुरता विषय नाहीये, ते तर एक भाग झाला आणि तुम्ही निदान कायदा तरी केलेला आहे. विद्यापीठाचं मी तुम्हाला सांगतो, एक या इथल्या विद्यापीठाची आकडेवारी मला माहिती आहे, मागच्या संपूर्ण शैक्षणिक वर्षामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठामध्ये एकूण झालेले प्रवेश हे त्याच्या प्रवेश क्षमतेच्या फक्त पस्तीस टक्के होते. पासष्ट टक्के जागा रिकाम्या राहिलेल्या आहेत. मग त्या रिकाम्या राहिलेल्या जागाच्या नावाखाली म्हणून तुम्ही एकूण जी भरती केलेली होती, इमारती उभ्या केलेल्या होत्या, अनुदान लाटलेले होते, सातव्या वेतनाप्रमाणे गले लठ्ठ पगार चालू आहे, ते काय चालू आहे मग आहे? हा तर अधिकृतरित्या भ्रष्टाचार झाला. तितके मुलंच नाही आहेत तिथे. म्हणजे ही फक्त सहा ते चौदा काय सहा ते चौदा वयोगटाला फुकट आणि मोफत आणि सक्तीचं शिक्षण द्या यांच्यापुरता विषय नाही राहिलेला. हा सगळा सरकारी पैशाचा अपहार करण्याची ही जी कीड लागलेली आहे वरपर्यंतही त्या युजीसी मध्ये इतके फंड्स आहेत वेगवेगळ्या संशोधनासाठी आणि काही पोट्यांचं संशोधन होत नाहीये. आणि हे मी तुम्हाला काही फार मोठा मी तुम्ही एक काम करा, तुमच्या माहितीतला जो कोणी पोरगा M A M P M Phil आणि P H D, M Phil तर मला वाटतं आता काय रद्द केले, यांचे जे थिसिस विद्यापीठाला अधिकृतरित्या सबमिट झालेले आहेत ना, म्हणजे ज्यांना पीएच डी प्रदान झाली, जे काही संशोधनाचे पुस्तकं दोन दोन तीन तीन प्रतिमा तिथं सबमिट केले असतात ना, फक्त एकदा जाऊन पहा, तपासा तुमच्या आवडीच्या विषयात. इतका भंपकपणा या सगळ्या ह्याच्यामध्ये. बरं, हे एरवी कुठला भंपकपणा आपण ठीक आहे बाजूला ठेवू, पण हे सगळं सरकारी पैशावर चालू आहे. शिक्षण क्षेत्रामधला हा जो भ्रष्टाचार प्रचंड मोठा आहे आणि सगळ्यांना काय कळवळा येतो की तुम्ही जर ते शिक्षण सरकारने नाही केलं तर मग गरिबांचं कसं? अरे मग गरिबांसाठी काढलेल्या शाळेमध्ये गरीब प्रवेश का घेत नाही?
विद्यापीठाचं नामांतर करा म्हणून प्रचंड मोठं आंदोलन झालं. तो काही सगळा जीवाचा विषय म्हणून सगळ्यांनी केलं. घरी नाही पीठ तर कशाला पाहिजे विद्यापीठ, अशी ज्यांनी टीका केली शिवसेनावाले या छत्रपती संभाजीनगरमध्ये, त्यांच्या नावानं बोंबलून झालं. इकडे विद्यापीठाचं नामांतर नको, नामविस्तार करू म्हणून एकोणीसशे चौऱ्याण्णवला झाली ही गोष्ट. आज तीस वर्ष उलटून गेलेली त्या सगळ्या ह्याला. याचं कोण उत्तर देणार आहे की इतकं झाल्याच्या नंतर सुद्धा या विद्यापीठामध्ये याचा दर्जा तर सोडा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ असं नामा नामविस्तार झाल्याच्या नंतर सुद्धा आतमध्ये विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा विस्तार का होत नाही आणि याला कोण जबाबदार आहे? त्याचा दर्जा काय तर नंतर बघू. जितकी तुम्हाला ही फुकटाफुकटी सरकारी व्यवस्थेवरची जी सगळी तुम्ही सरकारी अनुदानावरची जी व्यवस्था उभी केली होती, ज्यांना म्हणत म्हणता असतं ना वारंवार की गरिबाच्या शिक्षणाचं कसं, अरे गरिबासाठी म्हणून जी शिक्षण व्यवस्था उभी केली त्या ठिकाणी गरीब प्रवेश का घेत नाही हा तर प्रश्न विचारा. त्या गरिबाच्या पालकाला जाऊन विचारा. तुमच्या दृष्टीनं जो गरीबातला गरीब पोरगा आहे त्या पोराला तरी विचारा. पोटाला चिमटा घेऊन वाटेल तेवढे छोटे मोठे पैसे गोळा करून खाजगी ट्युशन लावतो तो बाप पोराला, आपली ऐपत नसताना. का तर सरकारी जी काही व्यवस्था आहे ती पूर्णपणे कुजून गेलेली आहे. शाळांचे प्रवेश होत आहेत, सरकारी हस्तक्षेपाचं समर्थन करणाऱ्यांना तुम्ही सनसनीतपणे फक्त एकच प्रश्न विचारा, सरकारी नोकरदार, लोकनियुक्त प्रतिनिधी, हे पत्रकार, हे विचारवंत, यांचे पोट्टे मुलं बाळं नातवंड कुठल्या शाळेत शिकतात? आणि तुम्हाला जर ह्याचं उत्तर त्यांना विचारा, ज्याचे ज्याचे पोरं या सरकारी शंभर टक्के अनुदानित शाळेत शिकतात त्यांना आणि केवळ त्यांनाच फक्त त्याचं समर्थन करायचा अधिकार आहे, त्यांच्या शब्दाला वजन आहे. अन्यथा बाकीच्यांनी एक तर आपल्या भाषेत शिकत नाहीत, मातृभाषेत, इंग्रजीमध्ये ते पालक आपल्या विद्यार्थ्यांना घालतात आणि सरकारी शाळेत घालत नाहीत. बोलताना मात्र सगळे लेख लिहायचे, मातृभाषेतलं शिक्षण किती आवश्यक आहे, सरकारने कसं हे करायला पाहिजे, हे मात्र स्वतः बदमाश, सगळ्याच्या सगळ्या पूर्ण बहुजन समाज सगळ्या वर्गाला त्याच्या नादाला लावायचं आणि आपण मात्र बेनिफिट दुसरे खायचे. शिक्षणाच्या क्षेत्रात सुद्धा सरकार समस्या क्या सुलझाए, सरकार खुद समस्या आहे, जशाला तसंच लागू पडतं. इथेच थांबूयात. धन्यवाद.